दैवत आपण पूजतो त्या दैवताचे चरण आपल्या हृदयाच्या लेवलला त्या स्थितीला आले पाहिजे, तरच समजावं आपल्या घरात लक्ष्मी आणि लक्ष्मी वल्लभ सुखाने नांदतो, अन्यथा आपल्या घरात लक्ष्मी सहित लक्ष्मी वल्लभ नांदत नाही. तो विषय नाही, पुढे चालतो. वैष्णवाचं घर कोणतं? तर ज्याच्याद्वारा तुळशीचं वृंदावन आहे. हे हनुमंतरायांना का कळालं? हनुमंतराया स्वतः महावैष्णव आहे. हनुमंतराय स्वतः वैष्णव. सांगू, वैष्णवांचं लक्षण सांगत असताना तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा. मला सांगा, प्रल्हादजी पर्यंत तुळशीची माळ घातलेलाच वैष्णव हे निदर्शन नाही. बघा पुराण वाचा, प्रल्हादजींच्या गळ्यात कुठं माळ? ध्रुवजींच्या, बरं ध्रुवजींना अनुग्रह केला कुठं येतो, कुठं प्रमाण आहे की तुळशीची कंठी घातली नाही. मग तुम्ही म्हणत महाराज वैष्णवाची लक्षण तुम्हाला आम्हाला दिली कोणी? हनुमानजींनी. म्हणून हनुमंतरायांबद्दल कृतज्ञ भाव व्यक्त करताना जगत वंदनीय संत श्रेष्ठ तुकोबाराय म्हणतात, काय भक्तीच्या त्या वाट मज दावाव्या. याचा अर्थ भक्तीची लक्षणातून वैष्णव हे लक्षण हनुमंतरायांनी तुमच्या आमच्या पुढे आणलं. कधी? ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ तो वैष्णव. याच्या आधीची पण भागवतातली व्याख्या, विष्णुनाम भजती इति वैष्णवः, विष्णूचं भजन करणारा राक्षस कुळातला होता तरी प्रल्हाद वैष्णव झाला की नाही? अनुग्रह कुठे आहे तुळशी माळेचा? थोडं ऐकायसारखं करा बरं का, आणि ऐका. ध्रुवजन ओम नमो भगवते वासुदेव देव देत असताना मंत्र दिलाय फक्त, अनुग्रह म्हणजे कंठी कुठे आहे? मग ही परंपरा आली कुठून? वालीला म्हणत असताना सुग्रीव आणि वाली एकसारखे भाऊ, आणि मग परमात्म्याला परमात्म्याने अभिवचन दिलं होतं सुग्रीवाला, तुझा त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर युद्ध करायला जा, आणि युद्ध करत असताना त्याच्याबरोबर युद्ध करत असताना काय कर, मग मी बरोबर बाण लावतो आणि मागून त्याला काय करतो, ठार मारतो. कोणाला? वाली. सुग्रीवजी जातात, तर सुग्रीवजी एवढं विचार विसरतात, वालीला असं वरदान होतं की की त्याच्याबरोबर कोणी युद्ध खेळलं तर त्याचं अर्धबळ त्याला जात होतं. बेदम मार खाल्ला कोणी? बोला बोला, झोपले का काय? कोणी मार खाल्ला? सुग्रीवाने. बेदम मार खाल्ला, तावडीतून सुटला, रामाकडे गेला. प्रभू मेल्यानंतर बाण सोडणार आहात का? प्रभूंनी सांगितलं, सुग्रीवा मी बाण लावला, प्रथींच्या धनुष्याची ओढली, हुबेहूब दिसणारे तुम्ही भाऊ, कोणाला तारायचा आणि कोणाला मारायचं हे माझ्या बुद्धीला काही कळेना. हुबेहूब तुम्ही दिसणारे, आता मी कोणाला मारू ह्याच्यात संभ्रम असल्यामुळे मला कोणाला तुमच्या एकापैकी मारता आलं नाही. कदाचित मी सोडलेला बाण सुग्रीवा तुला लागला असता, म्हणून मी माझी प्रतिज्ञा थांबवली. आता मी संभ्रमित झालो, कोणाला तारायचा आणि कोणाला मारायचं. प्रभू रामाला पडलेला प्रश्न मागे असणारे हात जोडून हनुमंतरायांकडे प्रभूंनी स्मित हास्य करत पाहिलं आणि ते स्मित हास्य करत पाहत असताना हनुमंतरायांच्या लक्षात आलं, मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम. काय लक्षात आलं? बुद्धिमताम वरिष्ठम. बुद्धिमत्तेमध्ये वरिष्ठ असणाऱ्या हनुमंतरायांच्या कळालं देवाला काय सांगायचंय. समोरून एक सूत पडलेलं घेतलं, तुलसी दल घेतले, त्याची माळ घातकायली आणि ती माळ ती माळ प्रभूला सुग्रीवाच्या गळ्यामध्ये टाकायला सांगितली. आणि मग सांगितलं, देवा ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याला तारायचं आणि ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याला मारायचं. मग लक्षात आलं देवाच्या, सुग्रीवाच्या गळ्यात घातली हनुमानजींनी माळ, तो सुग्रीव, आणि ज्याच्या गळ्यात माळ नाही तो वाली. आणि मग वालीला मारलं परमात्म्याने. मग मला सांगा, मग मला सांगा परमात्म्याला कसं ओळखता आलं हा माझा भक्त आहे? सुग्रीवाची ओळख कशामुळे आली? हा, माळी. पण सुग्रीव हा देवाचा शरणागत भक्त आहे. पण शरणागत भक्ताचं लक्षण कोणी दिलं? बोला बोला, हनुमंतरायांनी. म्हणून तुकोबारायांसारखा महात्मा हनुमंतरायांना विचार सांगतात की काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. आणि म्हणून भक्ताचा महिमा भक्तालाच कळतो. अभंगाचं पहिलं चरण.
भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा, भक्त भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा, भक्त.
भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा भक्त भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा, भक्ताचा महिमा.
मृदुंग वादक काय आहे हे कळण्याकरता मृदुंग वादकच व्हावं लागेल. गायन काय आहे हे कळण्याकरता गायकच व्हावं लागेल. लक्षात आलं का? जसं चोर काय आहे बोला बोला नाही का? हा, चोराला चोर सा-, साक्षी असतो की नाही? ऐका, एक लक्षात घ्या, चोरी कशी करावी तुम्हाला मला कळणार नाही, त्याच्याकरता काय व्हावं लागेल? बस तत्वज्ञानाने जसं वादक काय आहे हे वादकाला कळतं, गायक काय हे गायकाला कळतं, महिन्याची वारी काय हे काय वर्षात एकदाच जाणाऱ्याला कळेल काय? नियमाचं भजन काय हे कधीतरी बसणाऱ्याला कळेल काय? शिरापतीचे अभंग काय हे, हे नियमाच्या आल्याशिवाय कळत नाही. शिरापतीचे अभंग कधी म्हणावे? एकादशीचं भजन किती वाजता करावं? दुपारचं नाही. एका घरामध्ये मी गेलो आणि गेल्यानंतर सकाळी साडे दहा वाजता चालू होतं एकादशीच्या दिवशी. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. किती वाजता? दत्ता साडे दहा वाजता उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. मी म्हटलं अलाराम चुकला असेल. साडे दहाला कुठं टाकणार चालू होईल काय? मी म्हटलं तुमचा अलाराम चुकून झाला असेल, अरुणोदय कधीच झाला. याचा अर्थ नियमाचं भजन कधी, दुपार एकादशीचे अभंग कधी, शिरापतीचे अभंग कधी घ्यावे? सकाळी नित्यपूजा झाली की द्वादशीचं पारण सोडायच्या आधी जे अभंग घेतात त्याला क्षीरापती म्हणतात. विठ्ठल हॅलो. असं तसं तत्वज्ञानाने गायक झाला की गायन कळतं, वादक झाला की वादन कळतं, तसं भक्त झाला कीच भक्त काय आहे हे कळतं, प्रेमी झाला की प्रेम काय हे कळतं, आई झाली की आई हे काय कळतं, बाबा झालो की बाबा हे काय कळतं, तसं भक्त झालो की भक्त काय कळतं. म्हणून तुकोबारायांनी नियम मांडला, भक्ताचा महिमा सर्वांना कळत नाही, संत त्याला प्रमाण देतात. तुकोबा प्रमाण अजून एक देतात, तुका म्हणे अंगेची अंगे भावेची आपण.
तरीच महिमान येईल कळो तरीच महिमान.
तुका म्हणे अंगी झाले ते आपण, तरीच महिमान येईल कळो, तरीच महिमान येईल कळो, तरीच महिमान येईल कळो.
पार्वतीश बोले शिवशंकर. पार्वतीला एक दिवशी शिवशंकर बोलायला लागला, का ग हे सगळ्या गोपींकरता परमात्मा का वेडा झालाय? काय कारण काय असेल? अशा गोपिका काय व्यवहार बघितलं तर संसारिक आहेत की नाही? रोज प्रपंच करणं, गाई पाजणं, त्याचं दूध काढणं, ते तापवणं, विरजण करणं, दूध हाण्या, मग ते मंथन, तेच कपडे धुणं, तेच स्वयंपाक बनवणं, वेगळं काय? मग जगाचा सत्ताधीश परमात्मा वेडा का झाला? असा पार्वतीचा प्रश्न परमेश्वराला आहे. परमेश्वर म्हणाला, अगं पार्वते, मला ही एवढं काही माहिती नाही, मला बघावं बघायला जावं लागेल. आणि तेवढ्यात प्रभूला कळालं, ब्रह्मदेवाला देवाने पाचारण केलंय आणि वसंत वसंत नाही, कुठली पौर्णिमा? वसंतच नाही पौर्णिमा, त्या पौर्णिमेच्या शरद पौर्णिमा, शरद पौर्णिमेचं औचित्य साधून सहा महिन्याची रात्र केली आहे. कोणी? ब्रह्मदेवाने. कोणा करता? म्हणजे गोपिकांकरता. हे कोणाला कळलं? भगवान बोले. भगवान. आणि तिथं नियम असा होता, गोपिकेशिवाय कोणाला आत प्रवेश नाही. हे जेव्हा कळालं प्रभूला, प्रभू पार्वतीकडे गेले, शृंगार मागितला, जटा सोडल्या, स्नान केलं प्रभूंनी, मानस सरोवरामध्ये स्नान केलं, सगळ्या अंगाची विभूती काढली, केसा जटा मोकळ्या केल्या, त्याची वेणी बांधली, लाली लावली, काजळ लावलं. लाली काजळ आताच नाही, लाली आणि काजळ हा शृंगार द्वापार युगामध्ये गोपिका करत होत्या. त्याच लालीला आताच्या भाषेमध्ये बोला जोरात, तरीच महिमाने येऊ काय म्हणतात? लिपस्टिक. आणि काजळला काय म्हणतात? I shadow नाही, I liner. I liner काळं असतं का पिवळं? हा, पिवळं नाही, काळं नाही. ऐक, याचा अर्थ यांना माहिती आहे, पण महाराजांसमोर बोलू शकत नाही, पण म्हणाले. ऐका, आता एक लक्षात घ्या, आता घरी जा, वेळ अजून लगेच नाही. हे दोन वस्तू घ्या, काजळ घ्या आणि लाली घ्या. ती काजळ घ्या, इथे लावा, लाली घ्या, इथे लावा, आणि स्वतःचा चेहरा पहा, एवढं सुंदर दिसाल तुम्ही. तुमचे हे बघितल्या बघितल्या म्हणतील कालपर्यंत चांगली होती, आता ठाणा जवळ आहे, न्यायला पाहिजे. काय कळलं? बस. मी विनोद म्हणून सांगत नाही. शृंगार करायला बसलेल्या गोपिकांची भावना तशी झाली. काजळ ओठाला लावलं आणि लाली त्यांनी डोळ्याला लावली, हा पुरावा आपल्याला मिळतो. परमात्म्याने उमेला सांगितलं, उमा मला सगळा शृंगार दे. नथनी घातली, सगळा शृंगार घातला, उमेचा पोशाख सगळा परमेश्वराने घातला, ओढणी घेतली आणि आपल्या डोक्यावर टाकली. आणि तो परमात्मा जगताचा देवांचा देव महादेव, देव गोपिकांकरताच का करतो हे बघण्याकरता गोपी भावात वृंदावनात गेला. म्हणून आजही वृंदावनातल्या महादेवाला गोपेश्वर महादेव म्हटलं जातं. आणि विश्वामध्ये एकच असं मंदिर आहे ज्याची स्त्री शृंगाराने पूजा मानली जाते, ते वृंदावनातल्या गोपेश्वर महादेवाची. गोपी काय आहे हे कळण्याकरता महादेवाला सुद्धा काय व्हावं लागलं? काय व्हावं लागलं? गोपी. गोपी काय हे कळण्याकरता महादेवाला जर गोपीच व्हावं लागलं तर भक्त काय हे कळण्याकरता तुम्हा आम्हाला बोला भक्तच व्हावं लागेल. विठोबा.